भारतामध्ये मधुमेह ही एक गंभीर समस्या आहे. देशातील तब्बल अकरा पॉईंट चार टक्के लोकसंख्या मधुमेहानं बाधित आहे. यातच आता अजून एक गंभीर समस्या उभी राहताना दिसून येते. लहान मुले किंवा जन्मतःच बालकाला टाईप एक डायबिटीजची लागण मोठ्या प्रमाणामध्ये देशामध्ये होते. सरकार दरबारी संख्या उपलब्ध नसली तरी या क्षेत्रात काम करणाऱ्या डॉक्टरांच्या देशभरातील संघटनांच्या मते टाईप एक मधुमेह असलेल्या लहान मुलांची देशामध्ये किमान अडीच ते तीन लाख संख्या असल्याचा अंदाज आहे. या देशासमोरील अत्यंत गंभीर प्रश्नाबाबत खासदार राजाभाऊ वाजे यांनी संसदेमध्ये सरकारला सवाल विचारला आहे. लहान बालकांमध्ये आढळणारा टाईप एक मधुमेह हा अत्यंत गंभीर आजार असून तो त्या बालकाला जीवनभर त्रासदायक ठरतो. या आजारात मुलांना दररोज सरासरी चार ते पाच वेळा इन्सुलिनचे इंजेक्शन घ्यावे लागते. तसेच नियमित रक्तातील शुगरची तपासणी करावी लागते. हा सगळा उपचार शारीरिकदृष्ट्या त्रासदायक तर आहेच, परंतु आर्थिकदृष्ट्या अत्यंत खर्चिक आहे. याबाबत खासदार राजाभाऊ वाजे यांनी संसदेमध्ये बोलताना सरकारला सवाल केलाय. देशभरामध्ये टाईप एक मधुमेहानं बाधित तब्बल अडीच ते तीन लाख रुग्ण आहेत. यामध्ये बहुतांश बालक हे गरीब किंवा मध्यमवर्गीय कुटुंबातील आहेत. मात्र सरकारच्या वतीनं या बालकांच्या उपचारासाठी कोणतीही तरतूद नाही. शासकीय रुग्णालयातून देखील ना त्यांना ना मोफत किंवा अल्प दरामध्ये इन्सुलिन उपलब्ध आहे, ना सुया, ना शुगर तपासणीच्या पट्ट्या, अशी कोणतीही सुविधा बालमधुमेह बाधितांना शासन स्तरावर उपलब्ध नाही आहे. ही बाब लक्षात देख घेऊन आणि हीच बाब खासदार राजाभाऊ वाजे यांनी सरकारच्या लक्षात आणून दिली आहे. सरकारच्या वतीने राष्ट्रीय बाल आरोग्य कार्यक्रम, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आदी योजना रुग्णांच्या उपचारासाठी राबवल्या जातात. मात्र टाईप एक मधुमेह बाधित बालकांसाठी सरकारच्या कोणत्याही योजनेमध्ये कोणतीही तरतूद नसताना गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांवर प्रचंड ताण पडत असून यातून या बालकांच्या आरोग्यावर थेट परिणाम होतोय. तसेच काही बालकांच्या जीविताचाही प्रश्न निर्माण होत असल्याबाबत देखील खासदार राजाभाऊ वाजे यांनी सरकारचं लक्ष वेधून किमान या योजनेत बालकांचा समावेश करावा अशी मागणी केली आहे.
I want to bring uh, to the attention of the House to the serious health issue of type one diabetes in children. This is a lifelong disease where this ch- child needs average four to five insulin injections every day to survive. Along with this, they need to check their blood glucose test regularly.
This creates a big burden on poor families who cannot afford the high cost of treatment. That's why I request the central government to kindly take the following steps. Provide free insulin along with syringes and test strips to all government hospitals. Remove G S T on insulin, test strips, syringes and related logistics. Provide disability certificates to those children so that it can help to improve quality of life of these children. Thank you, madam.